आज आम्ही अण्णा बनसोडे यांच्या मतदारसंघामध्ये माझी लाडकी बहीणच्या निमित्तानं ही स्वाक्षरी मोहीम राबवलेली आहे आदरणीय अजितदादांनी दहाव्यांदा अर्थसंकल्प मांडत महाराष्ट्राला आणि महाराष्ट्राच्या जनतेला भरभरून दिलं पण सर्वाधिक जर कोणाला दिलं असेल तर आमच्या मातृशक्तीला दिलं दादा यांनी लाडकी बहीण असेल एक लाडकी असेल पिंक रिक्षा अन्नपूर्णा योजना या माध्यमातून महिलांना जे काही दिलं त्याच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करत असताना महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणात ही वर्ल्ड सिग्नेचर राबवली जाते आहे आणि या माध्यमातून पाठिंबा देत ही योजना अतिशय उत्तम आहे आणि ती पुढे पाच वर्ष चालू राहावी यासाठी आम्ही पाठिंबा देतो आहे अशा पद्धतीने महिला यामध्ये सही करून त्यांचा पाठिंबा दर्शवतात आज पिंपरी चिंचवड आकुर्डी भागामध्ये आता मोशीमध्ये अशा ठिकाणी अनेक ओल्ड सिग्नेचर ठेवलेले आहेत आणि उत्तम प्रतिसाद या मोहिमेला मिळतोय काही तुम्ही का एक तक्रार केली होती काही लोक सोशल मीडियावरती चुकीचे फोटोज व्हायरल करतात त्यांच्या त्यांना अटक केलेली अशा लोकांना काय शिक्षा झाली पाहिजे काय अपेक्षा खरं तर राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणून असेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय दादांच्या या माध्यमातून काम करत असताना आम्ही आमची विचाराने आमची भूमिका मांडत असतो यामध्ये विचारांची लढाई विचारांनी जरूर लढ लढावी त्यामध्ये तुम्हाला काय वाटतं ती वैचारिक भूमिका मांडू शकतात पण अतिशय खालच्या पातळीला जात अश्लील आणि अश्लाख्य भाषा वापरत काहीजण पोस्ट आणि कमेंट करत होत्या यामध्ये मला आवर्जून सांगायचं आहे प्रोफाईलला असेल डी पीला असेल छत्रपती शिवरायांचा फोटो ठेवणारे हे लोक खाली अतिशय घानेडी भाषा वापरून कशा पद अशा पद्धतीने कमेंट कशा करू शकतात हाच मुळात प्रश्न आहे अशा बऱ्याच लोकांची काही आम्ही तक्रार सायबरकडे दिलेली होती यामध्ये आज सायबरने दोन व्यक्तींना कालच अटक झालेली आहे आज रिमांडवरती आहेत आणि कोर्टात हजरी देखील केलं होतं आज रिमांड मिळालं आहे उद्या कोर्टाने त्यांच्यासाठी म्हणजे जी काय असेल अजून कारवाईच्यासाठी उद्याचा दिवसही दिलेला आहे त्याच्यामुळे यानिमित्तानं मला आवर्जून सांगायचं आहे की हा महाराष्ट्र छत्रपती शिवरायांच्या विचारांचा महाराष्ट्र आहे तुम्हाला एखादा विचार पटला नाही तर तो तुमच्या विचारांच्या माध्यमातून जरूर मांडा पण कुटुंबावरती आमच्या महिला भगिनींवरती अतिशय अश्लिल भाषेमध्ये टीका करणं हे महाराष्ट्र महाराष्ट्राच्या जनतेला पटणारं नाही आणि कायद्याच्या चौकटीमध्ये हे बसणार नाही त्याच्यामुळं अतिशय कडक कारवाई आणि कठोर कलम लावं त्यांच्यावरती कारवाई पोलिसांनी केलेली आहे आम्ही काय मी स्वतः राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष म्हणून की सायबर सुरक्षेच्या माध्यमातून महिलांना आव्हान करते महाराष्ट्रातल्या महिला भगिनींना आम्ही सुरक्षतेची हमी देतो की कोणत्याही पद्धतीत त्यांच्या फोटोंचा अशीलरित्या वापर केला असेल किंवा त्यांच्यावर अशील टीका टिप्पणी केली असेल तर सायबरच्या माध्यमातून चोवीस तासामध्ये कारवाई केली जाते आणि त्यासाठी आम्ही महिला भगिनींना आवाहन करत असतो की त्यांच्यावरती असे काही होत असेल अन्याय होत असेल अत्याचार होत असेल तर ते त्यांनी आमच्याकडे तक्रार दाखल करावी आज अशा पद्धतीची कारवाई पोलिसांनी केलेली आहे इतर महिलांच्या बाबतसुद्धा जर असं काही होत असेल तर ते त्यांनी जरूर तक्रार नोंदवावी त्यामध्ये जे कोणी आरोपी असतील त्यांच्यावरती कडक कारवाई होईल काही सोप्या सोळ्यांनी एक वक्तव्य केले सांगितले कार्यक्रमात जे काय आता योजना राबवल्या जातात त्याच्यावरून श्रेयवादाची लढाई चालू आहे नात्यामध्ये व्यवहार आणला जातोय अशा प्रकारचं त्यांनी वक्तव्य केलं राज्यमहि ज्यावेळेस राज्यामध्ये आदरणीय दादांच्या माध्यमातून माहिती सरकारच्या माध्यमातून ही योजना सुरू झाली दादांनी ज्यावेळेस अर्थसंकल्प मांडत असताना ती मांडली त्यावेळेसच विरोधकांचे चेहरे पाण्यासारखे काळे निळे झाले होते आणि जेव्हापासून ह्या योजनेला अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद महाराष्ट्रात मिळतो आहे आम्ही स्वतः दादांबरोबर महाराष्ट्रात फिरलो त्यावेळेस अक्षरशः चौका चौकात रस्त्या रस्त्यावरती दोन दोन चार चार तास महिला बघिने थांबायच्या कारण की दादांना जाताना आपण सांगावं दादा धन्यवाद तुम्ही आमच्यासाठी ह्या योजना राबवलेत उत्तम आणि उद्दंड असा प्रतिसाद या योजनेला मिळाला आहे आणि त्याच्यामुळे यांच्या पोटात दुखतं आहे त्यांना माहिती आहे की आपल्याला अशा कोणत्याही पद्धतीचं काम घेऊन जनतेपर्यंत जाता आलं नाही आहे त्याच्यामुळं लाडकी बहीण योजना असेल किंवा या यो योजनेवर टीका करणं हा एक कलवी कार्यक्रम आहे आणि या टीका करण्याच्या माध्यमातून हे पैसे मिळाले ते लगेच काढून घ्या म्हणणारे हेच लोक आहेत आता पैसे पण मिळाले महिलांनाही ते त्यांनी काढून घेतले त्यांच्या खात्यावरती तर आता काय करणार तर उच्च न्यायालयामध्ये जाणारेही लोक आहेत की ही योजना महिलांपर्यंत पोहोचू नये महिलांना कोणते फायदे मिळवू नयेत त्यांच्या हक्काचे दीड हजार त्यांना मिळू नयेत तर स्वतःचे पैसे मिळाले तर एक आत्मविश्वास जुनावतो एक आत्मबळ मिळतं ते मिळू नये याच्यासाठी प्रयत्न करणारी हे विकृत मानसिकची ही लोकं आहेत त्याच्यामुळे टिप्पणी करणं याच्या पलीकडे त्यांच्या हातामध्ये काही नाही आहे त्यांचं राजकारण आम्ही फार जवळून पाहिलेलं आहे आपण काय कामं केले ती तीन कामंही त्यांना सांगता यायची नाही की आपल्या कार्यकाळामध्ये महिलांना सबल सक्षम करण्यासाठी आपण काय योजना राबवल्या होत्या किंवा महिलांपर्यंत पोहोचण्यासाठी किंवा जनतेसाठी काय केलं याची कोणतीही कामं यांना सांगता येणार नाही त्याच्यामुळे सध्या टीका करणं आणि जी काही मनातली संकल्पना आहे ती पूर्ण होण्यासाठी दिवा सोपणं पाहणं याच्या पलीकडे यांच्या हातामध्ये काही एक शेवट प्रश्न राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांनी एक वक्तव्य केलेलं आहे की मनोज जरांगे ज्या ठिकाणी उपोषण करत होत्या आंतरवाली सराटीमध्ये ज्यावेळेस लाठीचार्ज झाला ते, ते निघून गेलं परंतु तिथले स्थानिक आमदार आणि रोहित पवार यांनी पुन्हा त्यांना त्या ठिकाणी बसवलं कितपत तथ्य वाटते यामध्ये मला असं वाटतं यामध्ये आदरणीय भुजबळ साहेबांनी जी माहिती दिली त्याच्याबद्दल ते सविस्तर तेच सांगू शकतील त्याच्यामुळं त्यांनी जी माहिती दिली त्या प्रश्नाचं उत्तर मी देणं उचित ठरणार आहे